नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मंत्रालयावर मला काही आरोप करायचे नाहीत, परंतु हे एका विशिष्ट पद्धतीने गृह मंत्रालयावर किंवा पोलीस यंत्रणेवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सर्वंकष मराठा आमदार मिळून जर करत असतील, आता नुसते त्याच जिल्ह्यातले मराठा आमदार नाहीत, तुम्ही इतरही जिल्ह्यातले मराठा आमदार बघून घ्या, माजी आमदार बघून घ्या, कशा प्रकारचं व्हॉइसिंग आहे. त्याच्यामुळं व्हॉइसिंग हे या गुन्ह्याच्या तपासावर लागले, व्हॉइसिंग व्हॉइसिंग लागले आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे शिंग तपासावर, न्यायदानाच्या यंत्रणेवर लावू नका.
तुम्ही म्हणालात की राजकारण होतंय, कोण जरांगे राजकारण करतायत या प्रकरणात?
मला एक सांगा, आमची मुलं म्हणजे धनगर समाजातली असोत, वडर समाजातली असोत, वंजारी समाजातली असोत, त्यांनी व्यवसाय केला तर त्या व्यवसायाचा तपास तुम्ही करा. आमच्या मुलांनी ट्रक घेतल्या तर त्याचा तपास कधी व्हावा, तपास कोणत्या गुन्ह्यांमध्ये व्हावा, ईडीचा तपास आहे का, इन्कम टॅक्सचा तपास आहे का, इन्कम टॅक्सची नोटीस आहे का? मग वर्तमानपत्र सांगतात, माध्यमं सांगतात, मराठा पत्रकार सांगतात, मराठा पत्रकार सांगतात, मराठा पत्रकार सांगतात की हे फ्लॅट आहे, या फ्लॅटचा तपास करा आणि त्याच्यानंतर ताबडतोब ही मालमत्ता कशी, ती मालमत्ता कशी, त्या खुनाचा आणि मालमत्तेचा काय संबंध आहे? तपास खुनाचा आहे की तपास याचा आहे, इन्कम टॅक्सचा आहे? त्याच्यामुळं दुःख या गोष्टीचं आहे की उद्याच्याला जर एखादा हॉटेलमधला वेटर जेवण देऊ लागला तर असं कोणी म्हणू नये कोण समाजाचा वेटर आहेस तू, मला जेवण वाढणार आहेस. ही अशी परिस्थिती जी आहे महाराष्ट्रात जरांगेच्या कामापासून का कार्यापासूनच सुरू झाली. ज्या प्रकारे मला सांगा, एस आय टी तिथे होती ना, जालन्यामध्ये एस आय टी नव्हती का? तिथे एस आय टी होती. त्या एस आय टीमध्ये किती पोलीसवाले, किती दोन पोलीस भगिनी ते कोमात गेल्या. आतापर्यंत जरांगेला अटक झाली काय? मला सांगा, तिथे गंभीर अपराध आहे तीनशे सातचा. कुठे आहे जरांगे? काय करताय जरांगे? जरांगे खुशाल दुसऱ्याला पाण्याच्या टाकीवर चढवतंय. माझा एसटीतला एक कष्टकरी बांधव कष्टकऱ्यांच्या आंदोलनासाठी तो जरी आमच्या संघटनेतला नसला तरी तो टाकीवर जाऊन त्याने आंदोलन केलं. तो सुद्धा भटक्या समाज तो सुद्धा भटक्या समाजातलाच. काय नाव त्यांचं?
अं,
पुरी.
पुरी.
पुरी नावाचे सद्ग्रस्त आहेत, सच्चिदानंद पुरी.
सच्चिदानंद.
त्यांना बडतर्फ करण्यात आलं टाकीवर जाऊन आंदोलन केल्यामुळं.
माझं सांगायचं तात्पर्य हे आहे की म्हणजे जरांगे जे करल मराठ्यांनी केला तर त्याच्यामध्ये अपराध नाही आहे. त्याच्या पुढं जाऊन जर टाकीवर गेल्यामुळं नोकरी जाऊ शकते तर टाकीवर उभं राहून आंदोलन केल्यामुळं धनंजय देशमुखवर गुन्हा दाखल झाला का? लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण केली म्हणून किंवा आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल झाला का?
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.